जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग अकरावा आणि आपल्या कथेचे निवेदक असणार आहेत मिर्झाराजे जयसिंग. आम्हाला तात्काळ उत्तर मिळाले. शाही फरमानच पावले. आम्ही सासवडकडे निघण्याची तयारी करू लागलो आणि हेजिबाने खबर आणली, शिवा हमला करण्याच्या विचारात आहे. आम्ही काही दिवस सासवडचे प्रयाण थांबविले. लोहगड परिसराचा बंदोबस्त केला आणि मगच सासवडकडे निघालो. वाटेत पुरंदरच्या पठारावर लेणी या गावी रामा व हणमंत निंबाळकर यांना सामील करून घेतले आणि त्यांच्याकडे तीनशे स्वार पायदळ बंदुका देऊन ठाणेदार म्हणून त्यांची नियुक्ती केली. शिवाय तेथील गडही दुरुस्त करून आम्ही पुढे सरकलो. शिरवळला सय्यद अब्दुल अजीज सुजात खानी याला तीन हजार स्वार देऊन त्याचीच तेथे नेमणूक केली. आम्ही जावळीत शिरलो नि बाजी चंद्रराव, अंबाजी गोविंदराव, माणकोजी धनगर ही शूर मंडळी आमच्यात सामील झाली. फाजल खानही आम्हाला मिळाला, कारण त्याला आपल्या बापाच्या मृत्यूचा सूड उगवायचा होता. आम्ही त्यालाही सामावून घेतले. आम्हाला शिवा आदिलशहाचा सुलूक नको होता. तो फोडण्यासाठी आम्ही आमच्यातील काही अफगाणांना व्यापाऱ्यांचे सोंग देऊन विजापुरी मुलखात धाडले. आघाडीवर दिलेर खान होता. पिछाडीवर दाऊद खानाला तैनात केले होते. दिलेर सासवडजवळ पोहोचला आणि अचानक शिवाच्या फौजेनं त्याच्यावर हल्ला केला. दिलेरने हा हल्ला रेटला अगदी पुरंदरपर्यंत. चिडलेला दिलेर पुरंदरचे मोर्चे बांधू लागला. हे कळताच आम्ही त्याच्या मदतीसाठी आमचे चिरंजीव किरतसिंह तीन हजार स्वारांसह त्याला पाठविले. किरतसिंह समवेत राजा रायसिंह, कुबरत खान, मित्रसेन, इंद्रयन बुंदेला, बादिल बख्तियारही यासारखे अनेक मातब्बर पाठवले. शिवाय त्यांच्यासोबत आम्ही तोफखाना आणि मोर्चाचे साहित्यही धाडले होते. पुरंदरला तात्काळ वेढा घालण्याचा आमचा इरादा नव्हता. आम्ही सासवडवर छावणी टाकून शिवाच्या हालचालीची चाचपणी करणार होतो. पण त्याच्या सैन्याने आमच्यावर घालून घेतले आणि संतापलेल्या दिलेरने पुरंदरलाच वेढा घातला. शिवाचा पहिला डाव त्याच्यावरच उलटला. दिलेरने वेढा आवळला आणि आम्ही पुरंदराचे निरीक्षण करू लागलो. सासवड कर्हा नदीच्या काठी आहे. मध्ये इंद्रनील पर्वत आणि इंद्रनील पर्वताच्या दक्षिणेकडे नीरा नदी वाहते.
पुरंदर इंद्रनीलवरच उभा आहे, मात्र एकटा नाही. त्याला सोबत करायला लगतच रुद्रमाळ उर्फ वज्रगड आहे. दोन्ही गड सख्ख्या भावासारखे ताठ मानेने उभे. आमच्या समवेत पुरंदर परिसरातलाच एक सैनिक होता. तो आम्हाला पुरंदराची माहिती पुरवीत होता. हुजूर, पुरंदरची माची मजबूत तटबंदीनी बुलंद आणि बुरुजांनी वेढलेली आहे. ही जी खिंड दिसते ना, ती भैरव खिंड, आणि या खिंडीच्या पश्चिमेस जे दोन बुरुज आहेत त्यातला एक सफेद बुरुज आणि दुसरा काळा बुरुज. पुरंदराच्या माचीला पाच दरवाजे आहेत. वस्ती पुरंदर माचीवरच आहे. बाले किल्ल्यावर जायला दोन दरवाजे आहेत. मुख्य दरवाजा सर दरवाजा आणि दुसरा संकटाच्या वेळी उपयोगी पडणारा तो केदार दरवाजा. सैनिक पुरंदरची माहिती पुरवत होता आणि आमची सूक्ष्म नजर दोन्ही गडांचं निरीक्षण करत होती. का कुणास ठाऊक, आमच्या कुशल नजरेने आम्हाला तुरंत सांगितले होते, पुरंदर मजबूत आहे खरा. वज्रगड त्याच्या सख्ख्या भावासारखा असला तरी अखेर तो पुरंदराचा घात करणारा आहे. कारण वज्रगड हाती आला तर तिथून पुरंदरच्या बाले किल्ल्यावर तोफाचा मारा करणं अगदीच सोयीचं होतं. आम्ही पुसलं, वज्रगडावर कुमक किती असेल? फार फार तर तीनशेची. आणि पुरंदरावर दोन हजार. आम्ही लगेचच दिलेरशी खलबत केलं. दिलेर? जी राजे. पुरंदर व वज्रगड यांच्यामध्ये तुमचे दोन पुतणे गैरत व मुजफ्फर आपल्या पठाणी शिपायांसह मोर्चे बांधू देत. जी राजे. त्यांच्या दिमतीला उदेभान व हरिभान कुंवर असू देत. जी. आतिश खान, तुर्कदाज खान व आमचे शिपाई तोफखान्यासह इथंच आहेत. जी. आमचे चिरंजीव करबरतला आम्ही बिनीच्या दरवाजासमोर दमदमा उभा करायला सांगितले आहे. त्यांच्या उजव्या अंगास राजा नरसिंह कुंवर, करण राठोड, जगतसिंह नरवरी आणि सय्यद मकबूल आलम यांनी मोर्चेबंदी केली आहे. ते ठीक झालं. पुरंदरच्या पिछाडीला दाऊद खान, राजा रायसिंह राठोड, मोहम्मद सालिह तरखान, रामसिंह, सय्यद झैनुल आबिदीन बुखारी, हुस्ने दाऊद भाई, शेरसिंह राठोड, राजसिंह कुंवर केदार दरवाजाजवळ मोर्चे बांधत आहेत. ते पिछाडी सांभाळतील. जशी आज्ञा राजे. चतुर्भुज चौहान रुद्रमाळाच्या समोर तर मित्रसेन व इंद्रमण बुंदेला गडाच्या पिछाडीवर राहतील. जी. दिलेर? जी राजे. पावसाळा तोंडावर आला आहे. हो, म्हणूनच त्याआधी आम्हाला हालचाल करायची आहे, अन्यथा काम अवघड होईल. तुम्ही जरूर जल्दी करा, मात्र प्रथम वज्रगड हस्तगत करा. जशी आज्ञा.
आम्ही मोर्चाची पाहणी करून तळावर पोहोचलो आणि एक हेजीब कुर्निसात करून आमच्या समोर उभा राहिला. आम्ही तुरंत पुसले, क्या है? सरनोबत नेताजी पालकर परिंड्यावर चालून गेले आहेत. त्यांनी मुघल फौजेवर हल्लाही केला आहे. खबर पक्की आहे? जी. आम्ही सय्यद मुनत्वर खान बारहाला तिकडे रवाना केले. शिवाय शर्जे खान, हसन खान, जौहर खान, जगतसिंह जे सुप्यात होते त्यांना नेताजीचा पिच्छा करण्याचा आदेश दिला. आमची फौज गेली आणि तशीच परत आली, कारण ती पोहोचण्याआधीच मुघल फौजेची लांडगेतोड करून नेताजी पसार झाला होता. शिवाने आम्हाला एक जबरदस्त धक्का दिला होता. दुसरा धक्का नियतीने दिला आम्हाला. आम्ही पुणेच्या इतहशाम खानाच्या सुपूर्द केले, त्याचा अचानक मृत्यू झाला. शिवाला याचा सुगावा लागण्याआधीच आम्ही तिथे कुबाद खानाची नेमणूक केली. पुरंदर भांडू लागला होता. पुरंदरावरून शिवाचं सैन्य आग पाखडू लागलं होतं. आमचे सैनिक नाहक मारले जाऊ लागले. नाईलाजाने त्यांच्या संरक्षणासाठी आम्ही खंदक खणू लागलो होतो. आमच्यापाशी आता अधिक समयच नव्हता. एकदा पावसाळा सुरू झाला की पुरंदर आमच्या हाती लागणे अशक्यच होते. त्याआधीच आम्हाला पुरंदर प्राप्त करणे भाग होते. म्हणूनच आम्ही आमच्या सैन्याला निर्वाणीचा इशारा दिला. वज्रगडासमोरच एक पहाडी होती. आम्ही तिचा उपयोग करण्याचे ठरवले. आमच्यापाशी लांब पल्ल्याच्या तोफा होत्या. आम्ही या तोफा त्या पहाडीवर चढवण्याचा निर्णय केला आणि अब्दुल खान नावाची पहिली तोफ तीन दिवसात ऐंशी बैलांच्या मदतीने वर चढवली. पाठोपाठ फतेह लष्कर साडेतीन दिवसात चढली. पाठोपाठ हवेली. तोफा चढत होत्या आणि मराठे वज्रगडावरून आगीचा वर्षाव करीत होते. फक्त तीनशेची कुमक मराठ्यांची, पण आमच्या हजारोच्या सैन्याला दे माय धरणी ठाय करायला भाग पाडत होती. आम्हाला आश्चर्य वाटत होतं ते याच गोष्टीचं. इतकी कमी संख्या असताना हजारोंच्या संख्येच्या सैन्याशी मुकाबला करताना या या मराठा सैन्याला भय कसं वाटत नाही? ही एवढी जिद्द यांच्या उरात आलीच कशी? शिवाने ही एवढी मजबूत माणसं तयार केलीच कशी, याचाच आम्ही विचार करत होतो. दिलेर ही नावाप्रमाणे दिलेर होता. मराठ्यांनी सुरुवातीलाच डिवचल्यामुळे तो पूर्णतः ईर्षेला पेटला होता. मराठ्यांच्या अग्निवर्षावाची पर्वाही करता तो शर्थीने झुंज देत होता. वज्रगडाला वेढा घातल्याचा दहावा दिवस असावा तो. सतत दहा दिवस अब्दुल खान, फतलष्कर व हवेली या प्रचंड तोफा वज्रगडावर आग फेकीत होत्या, परंतु वज्रगडाचा एकही बुरुज दाद देत नव्हता. जणू काही तो सुद्धा अभिमानाने मराठी माणसासारखा छातीचा कोट करून गर्दन उंचावून उभाच होता. आम्ही कुणालाही नमणार नाही हे सांगण्यासाठी. आणि आमचा धीर खचत चालला होता.
दिलेरही व्याकुळ बनला होता, अस्वस्थ बनला होता. पावसाळा नजदीक आल्याने आमची झोपच उडाली होती. पण पण अखेर वज्रगडाच्या एका बुरुजाने मस्तक नमविले. हळूहळू तो शक्तिपात झालेल्या माणसासारखा कोसळू लागला. त्याला सावरता येणे कुणाला शक्य नसल्याने तो पुरता ढासळला आणि आमच्यासह सगळ्यांनाच आनंद झाला. दिलेरला तर विजयोन्माद चढला. त्याने त्याच विजयाच्या नशेत आपल्या पठाण सैनिकांना गड चढून जाण्याची आज्ञा दिली. चढण अवघड असून मार्गही अरुंद होता. एका वेळी फक्त एक दोनच माणसे आत जाऊ शकतात याचेही भान उरले नव्हते दिलेरला. त्याच्या समवेत दिलेरही पुढे झाला होता. बुरुज ढासळला आहे, आपली कुमक कमी आहे, आपला निभाव लागणार नाही याची खात्री असूनही मराठे प्रतिकार करीतच होते, आग ओकीतच होते, मृत्यूची पर्वा न करता झुंजत होते. त्यामुळे आपण वर चढण्याची नाहक घाई केली आहे याची दिलेरला जाणीव झाली. या वेळेपावे तो तो अर्ध्या वाटेवर पोहोचलाही होता. पण तरीही त्याने जिद्द सोडली नाही. त्यानेही मृत्यूची पर्वा केली नाही. मराठे आता त्याला भिडले होते. हातघाई सुरू होती आणि दिलेर प्रतिकार मोडून काढून वरचे वर सरकतच होता. अखेर अखेर दिलेर बुरुजाच्या माथ्यापर्यंत चढला. या हातघाईत दिलेरचे चार तर मराठ्यांचे सात सैनिक ठार व चार जखमी झाले. सूर्यास्त जवळ आला होता. क्षणाक्षणाला दिलेरचं बळ वाढत चाललं होतं, तर मराठे थकले होते. त्यांची कुमकही थोडीच होती. साहजिकच त्यांनी माघार घेतली. त्यांनी बुरुज सोडून कोटात आश्रय घेतला. त्यावेळी रात्रीच्या काळोखात वज्रगड बुडून गेला होता. आम्हाला ही हकीकत आमच्या तळावरच समजली. आम्ही सुखावलो आणि मग दिलेरच्या मदतीला आम्ही आमचं राजपूत सैन्य धाडलं. अवघे तीनशे मराठे आमच्या हजारो सैनिकाशी शर्थीने झुंजत होते. माघार घेण्याचं नावही घेत नव्हते. त्यांनी या झटापटीत दिलेरचे ऐंशी सैनिक ठार केले होते, तर एकशे दहा सैनिकांना जखमी केले होते. अखेर अखेर क्रोधाने लालबुंद झालेल्या दिलेरने कोटावर तोफखान्याचा वापर केला आणि मगच मराठ्यांनी शस्त्र खाली ठेवले. आमच्या कानावर ही वार्ता आली. आम्ही तातडीने गडावर पोहोचलो. जेर केलेले मराठे ताठ गर्दनीने उभे होते. भयाचा त्यांच्या मुद्रेवर लवलेशही नव्हता किंवा त्यातला एकही अभयाची याचना करीत नव्हता. आम्ही पुढे झालो. काहीशा अभिमानाने त्यांना निहाळत राहिलो आणि मग म्हणालो, या क्षणी तुम्ही आमचे कैदी आहात. आम्ही या क्षणीही तुमच्या गर्दनी उडवू शकतो. आम्ही शस्त्र खालीच ठेवली आहेत. आपण आमचं हवं ते करू शकता.
तुम्हाला भीती वाटत नाही? कशाची? मृत्यूची? मृत्यूचं भय वाटलं असतं तर समोर हजारोचं सैन्य पाहताच आम्ही हातातलं शस्त्र फेकून देऊन आपणास शरण आलो असतो. पण जो पावे तो मनगटात बळ आहे, तो पावे तो शस्त्र खाली ठेवायचं नाही, मृत्यू येईपर्यंत झुंजायचं, हे आमचं ब्रीद हाय. मिर्झाराजे, आपण तोफखाना वापरला नसता तर अजूनही आम्ही झुंजतच राहिलो असतो अखेरपर्यंत, हा देह धारा तीर्थी पडेपर्यंत. मग आता काय इच्छा आहे तुमची? पराजितांना इच्छा नसती, पण आम्ही तुमच्या पराक्रमावर खुश झालो आहोत आणि म्हणूनच तुमची इच्छा विचारित आहोत. ते खरं असेल तर आम्हाला राजांच्याकडे जाऊ द्यावं. जरूर. आणि आम्ही फक्त त्यांची शस्त्र काढून घेऊन त्यांना मुक्त केले. वज्रगड हस्तगत झाल्याचं समाधान आम्हाला पावलं. दिलेरच्या कर्तृत्वावरही आम्ही कल्पनातीत खुश झालो. पण त्याहीपेक्षा शिवाच्या वज्रगडावरून होणाऱ्या आमच्याशी कडवी झुंज देणाऱ्या एकूण एक सैनिकांचा आम्हाला कौतुक करावंसं वाटलं. आम्ही तळावर पोहोचलो, पण पराभूत झाल्यानंतरही शिवाच्या सैनिकांपैकी प्रत्येकाच्या मुखावर दिसलेला बेडर भाव आमच्या दिलातून काही केल्या जाईना. आम्हाला नकळत आमचं मन आमच्या सैन्याची शिवाच्या सैन्याशी तुलना करायला लावत होतं. आमच्याकडे अमाप सैन्य होतं, अत्याधुनिक विपुल शस्त्र होती, लांब पल्ल्याच्या तोफा, दारुगोळा होता. शिवाय प्रत्येक सैनिकाला आमच्याकडून वक्तशीरपणाने वेतनही दिले जात होते. परंतु तरीही आमच्या हजारो सैनिकांना तब्बल दहा दिवस शिवाच्या तीनशे सैनिकांनी लढावं लागलं होतं. त्या दिलेरची ऐंशी माणसं दगावली होती, एकशे दहा जखमी झाल्यानं कुचकामी ठरली होती. हे असं का व्हावं? एवढा फरक का असावा? आम्ही याच गोष्टीचा जसजसा विचार करू लागलो तस तसे आमच्या मनानेच आम्हाला जवाब द्यायला सुरुवात केली. आमच्या मनाने आम्हालाच पहिला प्रश्न केला, मिर्झा राजे, पदरी अफाट सैन्य असल्याने आपण फत्ते पाहू याबद्दल खात्री होती ना तुम्हाला? आमच्या जागी कुणीही असतं तर त्याला तसंच वाटलं असतं. पण अफाट सैन्य म्हणजे आम्हा बळ नव्हे. काय म्हणायचंय तुला? एवढंच की आपल्या सैन्यात विलास आणि भोगाला अधिक मान देणारे किती लोक आहेत, किती लोकांच्या आपल्या धन्यावर निष्ठा आहे, किती जणांना आपल्या कर्तव्याची जाणीव आहे. तुम्ही जेव्हा या दृष्टीनं आपल्या सैन्याकडे पाहाल तेव्हाच आपलं सैन्य केवळ तनख्यापुरता काम करतं याची जाणीव होईल तुम्हाला. या उलट शिवाचं सैन्याचं आहे, त्याला वेतनाची पर्वा नाही, हातात शस्त्र असो वा नसो याचीही फिकीर नाही. धन्याची आज्ञा म्हणजे प्राण अशी त्यांची समजूत आहे आणि म्हणूनच गनिम केवढा आहे हे न पाहता ते शर्थीनं लढतात, प्राणाचीही पर्वा करत नाहीत.
तीनशेची कुमक हजारो गनिमाला दहा दहा दिवस थोपवून धरू शकते. मिर्झा राजे, निष्ठेशिवाय हे शक्य नाही. शिवाय प्रत्येक सैनिक हा इतका निष्ठावंत असेल? अलबत, त्याशिवाय शिवा शून्यातून विश्वनिर्माण करू शकलाच नसता. असंच जर असेल तर मग आमचं भवितव्य काय? भवितव्य एकट्या काळाशिवाय कुणालाच ठाऊक नसतं. मी फक्त एवढंच सांगेन, तुमच्या सैन्याला निष्ठेचं महत्व समजावून सांगा, कर्तव्याचं मोल त्यांना पटवून द्या. नुसतं समशेरीचं पात तेज असून चालत नाही. समशेर ज्या हाती असते त्या हातात निष्ठेचं बळ असावं लागतं, तेव्हाच यश प्राप्त होतं. शिवाने तेच केलं आहे. हिंदवी स्वराज्याच्या प्रत्येक पाईकाच्या हृदयात निष्ठेची ज्योत प्रज्वलित केली आहे. त्यांच्या देशप्रेम भरला आहे. प्रत्येकाला कर्तव्याची जाणीव करून दिली आहे. शिवाय शिवाय धर्माभिमान आहे प्रत्येकाच्या मनात. शिवाच्या यशाचं गमक हेच तर आहे. आम्ही गंभीर झालो. वज्रगड प्राप्त झाल्याचं समाधान आम्हाला म्हणावं तसं उपभोगता आलंच नाही. मात्र आमचं सैन्य विजयोन्मादाने बेहोश झालं होतं. हा आनंद साजरा करण्यासाठी त्यांच्या पाशी मदिरा होतीच. ते मदिराच्या बेहोशीत स्वतःला हरवले आणि दिलेर आमच्या भेटीला आला. आम्हाला कुर्निसात करीत म्हणाला, मिर्झा राजे, अखेर आमची फत्ते झालीच. दिलेर, आम्ही तुमच्या पराक्रमाचं आणि जिद्दीचं कौतुक करतो. मात्र एक सांगतो, शिवाशी झुंज देणं सोपं नाही. शिवाच्या तीनशेच्या कुमकाने आम्हास पुरे दहा दिवस हैराण केले. आमचे ऐंशी सैनिक ठार तर एकशे दहा जखमी केले. शिवाय पराभूत होऊनही त्यांची गर्दन झुकली नाही. मिर्झा राजे, मराठी सैनिकालाच काय, शिवालाही आम्ही मस्तक नमवायला भाग पाडू. आम्ही आता आमचा मोहरा पुरंदराकडे वळविला आहे. पण पुरंदरावर दोन हजार विरोधक आहेत. पण वज्रगड हाती आल्याने या विरोधकांचं बळ अर्ध झालं आहे. यावर आम्ही काहीतरी बोलणार होतो, तोच एक सैनिक धावत आत घुसला. क्या है? आम्ही पुसले. शिवा शिवाच्या सैन्यानं आमच्यावर हल्ला केला. इतनी रात में? जी, आमच्या सैनिकांनी प्रतिकार केला नाही? हुजूर, प्रतिकार करण्याच्या अवस्थेत कुणीच नव्हते. त्यामुळे शिवाच्या लोकांचं फावलं. त्यांनी आमचं करता येईल तेवढं नुकसान केलं आणि ते पसार झाले. दिलेर चटकन उठला. त्याचे डोळे पुन्हा पेटले होते. दिलेर, जी मिर्झा राजे, संतापून काही फायदा नहीं. क्यों? क्योंकि गलती हमारी है. अगर हमारे लोग शराब के अधीन न होते तो? आपकी बात सही है. हम हमारे सैनिकों को इसका जवाब जरूर पूछेंगे. आणि दिलेर आम्हाला पुन्हा एकदा कुर्निसात करून झपाझप पावलं टाकीत तिथून निघून गेला. आम्ही आमचं बळ पुरंदरवर लावलं. पण मराठे कसे नि कुठून येत होते, हल्ला कधी करत होते आणि प्रतिकार करण्याच्या आधीच निघून जात होते. आमची हानी करून रात्री बेरात्री ही ते हल्ले येत होते.
आमचं सैन्य मनातून घाबरलं होतं. त्यातच शिवाच्या लोकांनी आणखीन एक धाडस केलं होतं. मराठ्यांची एक तुकडी दारुगोळा घेऊन केदार दरवाजातून थेट गडावर पोहोचली. आमच्या हेजिबानच ही बातमी आमच्या कानावर घातली. केदार दरवाजापाशी दाऊद खान, राजा जयसिंह, रसूल बेग रोजभानी आदी सरदार ससैन्य तबा धरून बसलेले होते. एवढ्या सगळ्यांची नजर चुकवून मराठे दारुगोळा घेऊन गडावर पोहोचतात याचंच आम्हाला आश्चर्य वाटलं. शिवाय त्यांचं कौतुकही वाटलं. आम्ही दिलेरला पाचारण केलं. दिलेर एकटाच आला नाही, त्यांच्या समवेत दाऊद खानही होता. आम्ही त्या दोघांचेही मुजरे स्वीकारीत काहीशा कठोर आवाजात पुसले, आम्ही ऐकतो ते खरं आहे का? आप उन मराठों की बात कर रहे हैं ना मिर्झा राजे, जो पुरंदर पर केदार दरवाजे से गए? दिलेर ने सवाल किया. जी, हम उन्हीं की बात कर रहे हैं. इसके लिए दाऊद खान जिम्मेदार है. क्या ये सच है दाऊद खान? दाऊद खान काहीच बोलला नाही. गर्दन झुकून तसाच उभा राहिला. आपल्यासारख्या जबाबदार माणसाला हे शोभत नाही. आम्ही उद्गारलो. पुढे म्हणालो, शिवाच्या बाबत आम्ही सुरुवातीलाच प्रत्येकाला कल्पना दिलेली आहे. वह चालाक है. जर आपण हे असे गाफील राहिलात तर पराभवाशिवाय आपल्या हाती काहीच लागायचं नाही आणि याचा दोष दाऊद खान तुम्हाला लागायचा नाही. शहेनशाह आम्हाला जिम्मेदार धरतील. मिर्झा राजे, यापुढे असा अपराध आमच्याकडून होणार नाही आणि आम्ही सहनही करणार नाही. आम्ही ठणकावले आणि पुढे म्हणालो, हम लोग तनखा लेते हैं, कुछ मकसद लेने इतने दूर आए हैं. असं असूनही आमच्यातील बेफिक्री जात नसेल तर आमचा उपयोग तरी काय? असाच वागायचा असेल तर त्याने तडक उत्तरेची वाट धरावी, इथं राहू नये. दिलेरनेही दाऊदला दोष लावला आणि दाऊदचे माथे बिघडले. तोही आपला अपमान बर्दाश्त करू शकला नाही. तो स्पष्ट शब्दात म्हणाला, यात आमची चूक नाही. आम्ही इमान इतबारे सेवा करतो आहोत. तरीही आमचा मानभंग होणार असेल तर आम्हाला दिलेर खानांच्याकडे कामच करायचे नाही. आम्हाला जशी दिलेरची गरज होती तद्वतच दाऊदचीही गरज होती, कारण दाऊदही पराक्रमी होता. आम्ही त्याला आमच्याकडे ठेवून घेतले आणि हा झगडा संपविला. पण एवढ्यावर आमची डोकेदुखी थांबली नाही. शुभकर्ण आतून शिवाला सामील असल्याची खबर आमच्या कानावर आली. शिवाय दाऊदही काहीसं वेगळंच बोलू लागला. मिर्झा राजे, कहो दाऊद, सामान्य वज्रगडासाठी आम्हाला किती मेहनत करावी लागली हे आपण जाणताच. जी, तीनशे मराठ्यांनी आमच्या हजारोंच्या फौजेला पुरे दहा दिवस सतावले.
खरं आहे. आजही मराठे रात्री बेरात्री तोशिश देत आहेत. आमच्या कानावर आलं आहे. पुरंदर तर दोन हजाराची शिबंदी आहे. शिवाय गडही मजबूत आहे. तेही आम्ही पाहतो आहोत. अशा अवस्थेत आपण पुरंदरचा नाद सोडावा. क्यों? कारण तो हसील होणं अशक्य आहे. त्यामुळे नाहक मनुष्यबळ आणि द्रव्याची नासाडी आहे. पण त्याचबरोबर माघार घेतल्याचा कमीपणाही आहे दाऊद. त्यामुळे शिवा शेफारून जाईल दाऊद. हे जरी खरं असलं तरी हानी तरी टळेल. आम्ही दाऊदला दिलेरच्या हाताखाली काम करायचं नाही हे ओळखलं आणि दाऊदच्या बाबतीत आम्ही एक फैसला केला. आम्ही म्हणालो, दाऊद जी राजासाहेब, तुम्हाला इथं काम करायचं नाहीये म्हणूनच आम्ही तुम्हाला शिवाच्या मुलखात धाडत आहोत. आम्ही खुशीने ही जबाबदारी स्वीकारू. तुमच्या तैनातीला सात हजार सैन्य असेल. ठीक आहे राजासाहेब, तुम्हाला राजा रायसिंह, शर्जा खान, अमरसिंह चंद्रावत, मुहम्मद सालिह तरखान, सईद झैतुल, अबिदीन बुखारी, अचलसिंह कछवा व आमचे चारशे स्वार मदत करतील. आम्हाला एवढी कुमक पुरेशी आहे. मग तुम्ही उदयी प्रातकाळीच निघा. जशी आज्ञा राजासाहेब. आणि दाऊद कुर्निसात करून निघून गेला. या निर्णयाने आम्ही अनेक उद्देश साधले. दिलेर दाऊद झगडा मिटवला. आदिलशहा व शिवाला आम्ही एकाच मोहिमेत गुंतलो नसून आमचं सैन्य सर्वत्र संचार करीत असल्याचं दाखवून देऊन जरब बसविली. शिवाय आज पावे तो शिवाचं सैन्य मुघली प्रदेश उद्ध्वस्त करीत होतं. आता आमचं सैन्य मराठी मुलूक उद्ध्वस्त करणार होतं. आम्ही एकाच दगडात तीन पक्षी मारले. दाऊद ससैन्य मराठी मुलकात घुसला. जुन्नर तर्फे तळ कोकणात कुतुबुद्दीन खान व बलुती खान हे आमच्या आज्ञेनुसार धुमाकूळ घालीत होतेच. त्यांच्या जोडीला दाऊद गेला आणि त्यानं रोहिड्याजवळ उच्छाद मांडला. त्याने शिवाची पन्नास खेडी जाळून पार उद्ध्वस्त करून टाकली. तिथली प्रजा, गुरेढोरे, मालमत्ता आमच्या हातात सापडली. आणि मग आमचं हेच सैन्य शिवाची राजधानी राजगडाच्या पायथ्याशी जाऊन पोहोचलं. शिवा राजगडावरच असल्याची खबर जासूदने आम्हाला केव्हाच दिली होती. दाऊद पायथ्यापाशी पोहोचला आणि राजगडावरून तोफा, बंदुका, बाण यांचा जबरदस्त मारा झाला. त्याचा परिणाम एवढाच झाला की दाऊदला माघार घ्यावी लागली. तो दोन कोस माघारी सरला. त्याने आपला तळ गुंजन घेऱ्याजवळ दिला आणि तो शिवापूरला आला. त्याने तिथून कोंढाण्याच्या दिशेने नासधूस आरंभली. आमचा संबंध हिरवी स्वराज्यावर लक्ष होतं. त्यामुळे आमच्या कानावर आणखीन एक खबर आली. हेजीब समोर उभा होता. कहो, मराठ्यांचं पाचशे खोडदळ, एक हजार पायदल लोहगडावर गोळा झालाय. काय इरादा आहे त्यांचा? हमला करण्याचा. आम्ही तुरंत दाऊद खान व कुतुबुद्दीन खान यांना लोहगडात जाण्याची आज्ञा दिली.
दाऊदची सेना लोहगड परिसरात शिरली आणि मराठ्यांनी अकस्मात हमला केला. काही काळ मराठ्यांची शर्थी झाली. ते शर्थींनी लढले, पण त्यांचं बळ अपुरं पडलं. त्यांनी माघार घेतली. आमच्या फौजेने लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना हा परिसर भाजून काढला. आपली मोहीम यशस्वी करून दाऊद पुन्हा पुरंदरावर हजर झाला. आम्ही त्याची पाठ थोपटली. निदान आत्ता पावे तो तरी आमची सरशीच होत होती. परंतु तरीही शिवा माघार घेत नव्हता. त्याचं सैन्य त्याच शर्थीनं झुंजत होतं. त्यांचा तोच पराक्रम अजूनही शाबूत होता. त्याचं साहस, धाडस, जिद्द तीच होती. त्याचमुळे आम्ही चकित झालो होतो. पुरंदरावर नजर ठेवून तो घेण्याचा प्रयत्न करीत असताना आम्हाला शिवाचं कौतुक वाटलं. अल्पावकाशात शिवानं बरंच काही कमवल्याची जाणीव होऊन आमचा ऊर त्यांच्याबद्दलच्या अभिमानानं भरून येत होता आणि आम्ही शिवाला पाहण्यास अधीर बनलो होतो. आणि पुढे.